हा कुंडला गाडी खाली वाकसवाले पहिले जाऊ द्या.
हॅलो हॅलो, हा हा बोला बोला.
गाडी बघा कृपया, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे प्रधान तिकडे मोरा, लढत आहे अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड.
सुंदर गाडी पाहिले मरवाय प्रसन्न स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोनेगावकरांचा व्हाईट गोल प्रधान पाहिला. प्रधान सोबत पाहिला आयुष्य आदेश ठेवण्या ढवलेपाडाकरांचा बलमा. बिंदोरचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. बघायच्या हनुमान प्रसन्न श्रियामय शेलार बोराडपाडा आणि आरती रोजदास भालेकर karjat जोडले जे वेताल जे प्रसन्न बादशाह ग्रुप सावले आणि दामू शंकर रसाल धोत्रे. ठीक आहे, अभिनंदन मंगेश डोयखरे, बिंदोरचे गोलाचे मानकरी कैलास डोयखरे, संतोष डोयखरे.